कोल्हापूरपासून दक्षिणेला साधारण तेवीस ते पंचवीस किमी अंतरावर विस्पुरलीपासून डाव्या हाताला गारगोटी रस्त्यावर कागल तालुक्यात बाचणी नावाचे गाव आहे लोकसंख्या जेमतेम पाच हजार हजारावर असेल येथूनच कोकणातही जाता येते कागल हे प पु योगीराज गुळवणी महाराजांचे गाव पुढे ते कुडुत्रीस आले कागलपासून पश्चिमेस चौदा की नी व कुडुत्रीपासून पूर्वेला सोळा की नी या अंतरावर हे बाचणी गाव आहे कागल तालुक्यातील कपिलेश्वर येथील कुलकर्ण्यांच्या कुटुंबात मुक्ताबाई नावाच्या साध्वी जन्माला आल्या त्यावेळी त्यांच्या जन्माच्या खोलीत महावस्त्र छाटी व पादुका आढळल्या या लहानपणापासून विरक्त होत्या त्या पादुकांशीच त्या खेळत असत पुढे त्या सात वर्षांच्या झाल्यावर त्या, त्या काळच्या प्रथेनुसार वाचणीत ज्या एकनाथराव कुलकर्ण्यांशी विवाह झाला परंतु त्या संसारात कधी रमल्याच नाहीत सदैव भगवान दत्तात्रेयांच्या अनुसंधानात असत त्यांची अशी अवस्था व वा वागणे पाहून धनंजय गोत्री बाचणीकरांनी त्यांना त्याच अवस्थेत सोडले सदैव दत्त भक्ती साक्षात श्रीपाद श्रीवल्लभ त्यांच्या हाताचा नैवेद्य ग्रहण करत असत कागलकर संस्थानिक धाकटे काकासाहेब व त्यांचे वडील एकदा बाचणीस आले असता त्यांनी दरवाजाच्या फटीतून पाहिले एक प्रचंड तेजस्वी प्रकाशाचा लोळ त्यांना दिसला व फक्त मुक्ताबाईचा हात अन्न भरवण्यासाठी वर जात होता तेही भरावले व त्यांनी ह्या कुलकर्ण्यांना संस्थानतर्फे एकवीस एकर जमीन देवांच्या व्यवस्थेसाठी दान दिली त्यातून नंदादीप नैवेद्य इत्यादीचा खर्च भागवला जावा हा हेतू असावा पुढे वयाच्या वीस ते एकवीसव्या वर्षी गुरुदादशी दिवशीच श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांच्या अंतर्धानाच्या दिवशी मुक्ताबाईंनी समाधी घेतली त्यांच्या पादुका भगवान दत्तात्रेयांच्याच पादुकांच्या मागे स्थापन केल्या छाटी महावस्त्रही तेथेच विसर्जित केले तिसऱ्या दिवशी तेथे औदुंबराचे रोप आले आजही तो औदुंबर दिमाखात डोलत आहे नृसिंहवाडीप्रमाणेच अगदी तसेच छोटेसे दिमाखदार पादुकांचे मंदिर आहे त्यावर औदुंबर वृक्षछाया करून आहे रोज रुद्र अवमान पौर्णिमेस नित्यनंदादीप पदे असा नित्याचा भाग मंदिरात असतो श्री नृसिंहवाडीचे श्री प प रामचंद्र योगी प प श्री गोपाळस्वामी प प श्रीनारायणस्वामी प प श्री, श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी प पू श्री योगीराज बुळवणी महाराज इत्यादी महात्म्यांनी या बाचणीतील श्री दत्तपादुकांचे दर्शन घेतले आहे बाचणी येथील श्री दत्तपादुका ह्या नृसिंहवाडीसारख्याच अत्यंत जाज्वल्य व भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणाऱ्या आहेत नृसिंहवाडीला जशी कृष्णा नदी दक्षिणेकडे वाहते तशी बाचणीला दुधगंगा नदी पूर्वेकडे वाहते नयनरमे अशा परिसरात बाचणीच्या भगवान दत्तात्रेयांच्या पादुकांची सेवा सर्व दत्तभक्तांनी करावी नृसिंहवाडीला जसे कृष्णा नदीच्या तीरावर श्री दत्तपादुकांचे मंदिर तसेच बाचणीला दुधगंगेच्या तीरावर श्री दत्तपादुकांचे मंदिर आहे गुरुदादशीस मोठा उत्सव असतो आपल्या महायोगाच्या साधनेसाठी उत्तम क्षेत्र आहे साधना छान होते श्री गुरुदेव दत्त